नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की दामिनीने साक्षीला आश्रमात असल्याची कबुली द्यायला सांगितलेलं असतं. अर्जुन जेव्हा सुनावणीसाठी उभा राहतो तेव्हा तो तिला पुन्हा एकदा विचारतो, तू आश्रमात होतीस का? दामिनीला वाटतं की आपण सांगितल्याप्रमाणे आता साक्षी कबूल करेल, पण ऐन वेळेला साक्षी माघार घेते. ती खरं कबूल करतच नाही. ती पुन्हा एकदा खोटं सांगते, मी आश्रमात गेली नव्हती. साक्षी असं बोलल्यामुळे दामिनीला चांगलीच दामिनी चांगलीच तोंडावर पडलेली असते. तिने जो काही प्लॅन केलेला असतो तो पुढे तिला करता येत नाही. त्या साक्षीमुळे आपण हरणार हे तिला तोंडावर दिसू लागतं तिच्या. त्यानंतर अर्जुन तिच्याकडे फोन मागतो. त्यावर आधी दामिनी ऑब्जेक्शन घेते, मात्र अर्जुन काहीतरी पुरावे आहेत म्हणून असं वागतोय असं सांगून कोर्टाकडून परवानगी घेतो. जेव्हा अर्जुन आपल्या फोनवरून साक्षीच्या फोनवर रिंग देतो तेव्हा मात्र महिपतकडे असलेले फोनची रिंग वाजते. महिपत सुद्धा यावेळी खूप घाबरलेला असतो. तर अर्जुन तो दुसरा फोन न्यायाधीशांना दाखवतो. असेच अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.